नमस्कार.
आज या अंजप मैदानामध्ये ना एक खूप चांगली अशी गाडी बघण्यात आली. दादा, काय काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल आता अख्ख्या पब्लिकनी बघितली आणि सर्वांनी बघितली. अतिशय सुंदर गाडी पळाली, मैत्रीपूर्ण लढत झाली आणि त्या लढतीचा गुलाल बागड आणि सूर्याने घेतला.
आणि दादा, सूर्याचं काय नियोजन, कसा पायऱ्यामध्ये आला काय?
सूर्या पण माझाच आहे आणि बागड पण माझाच आहे. आणि बागडवर तर पहिले नाव गावदेवी प्रसन्न रिया जयेश पाटील सोनारपाडा लागतो, त्याच्या खाली दादासाहेबांचं नाव लागतं, सारा जे सचिन देसले. आणि बैलासाठी ते असे सांगतात का बैल एका मिनिटात कुठं सही करायची विकतचा बोला, कुठं करायची अशी फुकटमध्ये सही करायला तयार आहेत, किंवा कराराचा बोला बिना पैशात किंवा विकतचा, तुम्ही फक्त स्टॅम्प बनवून आला तिथे मी सही करणार. तर तेवढे ते बोल म्हणजे त्यांची मोठेपणा आहेत का आपल्याबद्दल, म्हणजे प्रेम आहे त्याच्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानतो.
आणि दादा, जशी शर्यती क्षेत्र सोडून ना त्यांची एक वेगळी ओळख आहे बाकीच्या समाजामध्ये, त्याबद्दल सांग.
PSI Sachin Desale crime branch Bhayandar, ते क्राईम ब्रँचला पण त्यांचा स्वभाव वाटत नाही ते क्राईम ब्रँचला PSI आहेत म्हणून. ते सर्वसामान्य माणूस आहे, तुम्ही बघा कोणी पण बघा, आणि त्यांचा मन आहे ना एवढा प्रेमळ आहे का बोलायचं काम नाही. फक्त सोन्यासाठी ते कधी पण बघायला येणार, त्यांना जेव्हा बेल भेटेल तेव्हा का जीवापाड सोन्यावर प्रेम करतात ते पण, आणि सोन्या पण त्यांचाच आहे समजा, असं काय नाही. आणि त्यांचे अजून पण त्या बैलाचा बागडचा गुलाल पडलेला नाही.
मागच्या सीझनपासून एक पण गुलाल नाही पडला.
मागच्या सीझनपासून घाटा म्हणजे इकडं औरंगाबाद साईड छत्रपती संभाजीनगरपासून घाटावर गट पास करणार, कधीतरी आणायचे ते आधीच मध्ये तीन चार मैदान आणलं आणि तिथं पण नाव आपलाच लावायचे, त्यांचा कुठंच नाव लावला नाही.
मग एक
बैलासाठी त्यांनी गाडी घेतलेली.
आणि दादा, एक विषय काढला ना तर 2 वर्षापूर्वी आपला पुसेगावचं मैदान झालं ना, आपला सोन्या आणि बकासूर जी सर्वांची आवडती गाडी पुसेगावच्या मैदानाची मानकरी झाली, त्याबद्दल थोडीफार आठवण म्हणून आता काय सांगाल?
आठवण आता काय सांगायचं, सर्वांनी बघितलंय. आता ही आठवण करून देणे, ही अख्खी गाडी घेऊन जाणार आहे मी.
आजची गाडी पलतीच.
हां, ती गाडी घेऊन जाणार आहे मी 24 तारखेला.
पण दादा, एक पुसेगावच्या मैदानाची आठवणच असेल ना म्हणजे आपल्या.
आठवण म्हणजे आता महाराष्ट्राला म्हणजे तिथं 2 वर्ष मी नंबर केला आहे, म्हणजे एकदा फायनल नाही झाली समान दिला, त्याच्यात बी आपल्याला एक नंबर आला चिठ्ठीवर, आणि असा पळून पण एक नंबर आला, मग याच्यापेक्षा आनंद काय असेल.
आणि दादा, पहिऱ्याचा कसा काय नियोजन ठरला काय?
पैऱ्याचं नियोजन म्हणजे दोन्ही बैलं घरचीच आहेत आपली. पैऱ्याचं नियोजन मी सांगेन तसंच होणार, मी सांगितलं तिथं सोनारपाड्यात बैलं पाठवायची, सोनारपाड्यात येतील.
नक्कीच मित्रांनो पाहू शकता. आणि दादा पण खूप लांबचे आलेत. दादांच्या बद्दल काय सांगाल थोडे दोन शब्द अजून?
अजून किती सांगा, दादांसारखा त्यांचं ऋण फिटवू शकत नाही, एवढं बोलायपेक्षा पलीकडे आहे.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील या जोडीला.
तुम्हाला चॅनलला पण शुभेच्छा आहेत आमच्याकडे.
चालेल, धन्यवाद.